याला केळीला औषध मारलं पाहिजे गड्या, जरा खराबच होत चाललंय बरं. औषध मारायची गरज आहे त्याला. बबनराव, कुठं बोंबलत फिरताय राव?
का बापा? कुठं आता इथंच शेतीतच आहे आणि मी कुठे जातोय तेव्हा? रान सोडून जातोय का कुठे मी?
बघताय का तुम्ही काय घड कसं चाललंय, इकडून कसं होतंय बागच?
आता परवा दिवशीच औषध मारलं या, पण ते पावसामुळे वाय जरा थोडं हे झालं असेल. हा, परवा दिवशीच मारलंय मी.
इतकं खराब होत नाही बा औषध मारल्यावर लगेच.
अहो, पावसामुळे मग हे झालं असेल, मग परत मग 4 दिवसांनी आपल्याला हे करावं लागेल मग.
तुमचं लक्षच नाही राव बोंबलायला.
अहो पण काय रान सोडून गेलोय का कुठं? गावात आहे का कुठे आहे तेव्हा?
पण बोंबलं फिरायला सोडून द्या ना जरा राव, असं कुठं असतं का?
अहो मी तेच सांगतोय तुम्हाला, तर कुठं रान सोडून गेलोच नाही तर.
का 2 दिवस नाही लक्ष दिलं तर फार बागाचं वाटोळं झालंय, सगळं पिवळं पडायला लागले.
आपा, इतके दिवस मी चांगलं लक्ष दिलंय, जर माझ्या जर डोक्यात आलं ना तर एका रात्रीत निलाव करील, मग तुम्हाला पण कळेल मग काय बबनराव आहे मग.
का कशा नेला बागाचा?
एका मिनिटातच करील.
ह्यासाठी एवढं कष्ट घेतले का आम्ही?
आणि मग तुम्ही काय हे करताय? मी राव एवढं परवा दिवशी औषध मारले, तुम्ही म्हणताय की बागाचं वाटोळ केलं या.
सगळं पिवळं पडलंय, बघितलं का माग?
अहो मग मी काय करू? पाऊस आल्यावर मी काय करू? निसर्गाच्या पुढे माझं चालतं का ते सांगा.
कुणाला असली धमकी देतो रे बगल बच्चन, काय सांगतो?
My name is Rocky. I am playing America hockey. सावकार,
ए, तू कशाला आलाय रे? तुझा काय संबंध आहे? तुला दांडकट टाकील मग.
सावकार तुम्ही बघू नका, मी धरतो, तुम्ही फाईट करा.
ए तू सोड, नाही तर तुला मग मग सांगितलं मग तू. ए रॉकी, तू सोड, तुला सांगतो या.
सावकार धरा तुम्ही.
आप्पा तुम्ही कप्पा. रॉकी तुझा काय संबंध आहे?
सावकार हे अजून उकराटवणी भरत्यात. काय मी धरतो, तुम्ही मारा.
मारू का मग?
ए रॉकी थांबा, तुला सांगतो या. तुझ्यामुळे आप्पांचा मार खाल्लाय. रॉकी थांबा, थांब थांब थांब, याला बघतोच आता.
नाही नाही. हे बबनराव, राव लय सजलाय, काय कोणी मारलंय का गाडीवर पडलाय तुम्ही?
हा बोल की. अरे त्या रॉकीने काय झाले माहिती का, त्यांनी लावली आमच्यात भांडणं आप्पांच्यात आणि माझ्यात. केळीने आमचा विषय चालला होता, 2 दिवस झालं काही केळी सुकली या.
हा.
मी म्हणलं आप्पांना पाणी औषध मारलंय मी.
हा.
दुखतं यार, काय तुला सांगायचं.
अहो, काय सुचलंय का काय नक्की झालंय बघा की.
आपण त्या रॉकीला आहे ना आता सुट्टी नाही बरं का पण.
अहो बबनराव, तुम्हाला मारलं म्हणजे मला मारलं.
अहो, खुशालला का आपणला काहीतरी एका दोन सांगितलं का भांडणं लावली त्यांनी.
तुम्हाला काय करायचंय
आपणनीला का मला मारला का त्याच्या सांगण्यावर
तुम्ही सांगा. रॉकीला मारायचंय ना
त्याचा बदला घ्यायचा.
राव?
हा.
तुम्हाला मारलं म्हणजे मला मारलं, सुट्टी नाही द्यायची.
अरे
रॉकी काय सावकारला सुद्धा मारू
तू माझ्या भावासारखा आहे, तू अगदी माझ्यासाठी पळत येणार, मला मदत करणार.
येणार म्हणजे आलू.
हा, पण त्याला रॉकीला सुट्टी नाही बरं का.
पण राव लय सुजलाय मला तुमच्याकडे बघून लय ऐका की लय हसा येतंय बबन.
असू दे आता काय, आपणनी मला हे केलं, मी आपणच्या नाही पुढे जाऊ शकत, पण रॉकीने भांडणं लावली.
अहो नक्की कुठं कुठं हाणलंय ते तर सांगा. पण राव रॉकी राव आपल्याच गावात येऊन आपल्यावर दादागिरी करतोय.
हा बघ ना का खुशालला का आपणनी त्याचंच ऐकलंय का.
मी काय करतो, तो कुठं आहे गावात बघतो, हुडकून गावला की गावला तुम्हाला फोन करतो.
हा बघ बघ बघ, लगेच पहिला फोन मला कर, मग बघू आपण त्याच्याकडे काय ते.
हा फक्त सावकारी असलं ना तुम्हाला फोन करत नाही, एकट्यालाच घेऊन मारा.
हा बर बर, हो हो जातो पटकन गावात जाऊन बघ, जातो.
मी फोन करतो तुम्हाला.
हो कर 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 कर.
बरं झालं गडे तू आला, लय दिवस झालं सर्व्हिसिंग नव्हती त्याची, तो बरी सर्व्हिसिंग केली हा?
सर्व्हिसिंग केली की, पण त्यांनी माझी सर्व्हिसिंग करू नाही म्हणजे झालं.
नाही नाही, बंगल्याच्या बाहेर बीर काय निघू नकोच,
चालतंय चालतंय
नाहीतर मोकळ्यात परत सर्व्हिसिंग होईल तुझी.
चालतंय चालतंय, नाही तर लय मारतील मला ते.
शियाना पण शियाना, चल.
आता अमेरिकेला जातो का नाही?
अमेरिका जायचे बरं का, पण काय झालंय मला इथं करमून झालंय, इथं करमतंय मला चांगलं, सावकारीच इथं मला राहावं वाटतंय. 2 महिन्यांनी जाणार आहे, हॉकीच्या गेम्स आहेत माझ्या, पण तिकडून गेम झाल्या की इकडं येणार, बंगला घेऊन इथंच राहणार आहे मी.
म्हणजे बंगला घेऊन इथं येणार होय?
बंगला घेऊन नाही, बंगला इथं बांधणार आहे मी आणि इथंच राहणार.
हा हा.
तर मला ताप द्यायला
काय म्हणतोय, सावकारांना बी घेऊन जा ना अमेरिकेला.
सावकारांना घेऊन गेलो त्यांचं वाडा कोण बघणार,
त्यांच्या घरची माणसं आहेत ना.
त्यांची ती बघतील ना. चालतंय मी जातो, मला जायचंय.
ए चालत जा, आपली नाही गाडी,
कोणाची गाडी चावी कशी काय राहिली ह्याला मग?
लोकांची गाडी, जा चालत जा चालत.
चालतंय जातो जातो.
कुठं गेला असेल का रॉकी? तास झालेला का त्या रॉक्याला हुडकतोय, कुठं जाऊन बसलं काय माहित. हातातच यायला पाहिजे एकदा, लय मारणार आहे त्याला. ती नाही गावलं तर राव बबनराव माझ्यावर रुसल, तर कुणाला नाही मग कुणाला सांगायचं. पण राव दुसऱ्या गावात नाही येऊन नाटक करतोय म्हणलं, सुट्टी नाही. ती चारी हुडकली, ही चारी हुडकली तरी रॉकी गावावर आहे. पाय यो सायकल कोणाची आहे? असू दे कुणाची पण, आपल्याला गावण्याशी मतलब आहे.
काय रे?
रॉकीला बघितलं का रे तू?
अरे एक तास झालं बोलून गेला माझ्या संग.
तुला बोलून गेलाय होय?
हो.
अयो अरे लय हुडाकलंय मी त्याला. ही चारी घेतली ती चारी घेतली तर रॉकीचा तपास लागा नाही.
काय काम आहे? काय काम आहे बोल की.
अरे लका बबनरावला सावकारांनी तर रॉकीने म्हणून लय मारलेला.
होय.
ते तुला सांगतो, बबनरावने माझ्या अंगलोट घातले. बबनराव म्हणले कसल्या परिस्थितीत रॉकी माझ्यापाशी आणलाच पाहिजे.
अरे आत्ताच गेलाय माझ्यापासनं.
अरे ते डोकं चाललं नाही आता, काय करावं काय नाही.
मी काय म्हणतोय, तिकडे गेला आत्ताच, तू जा, गावल तुला वाटेल.
नक्की का?
नक्की गावल, जा.
मग जातो. अरे सायकल पण लोकांची म्हणजे सांगतो नंतर तुला, जातो.
लोकांची होय. असू दे, जा.
अला बबनरावला कुठल्या तोंडाने सांगू रॉकी घावला नाही.
काय रे बटे, गावला का देऊ?
अहो बबनराव, अख्खं गाव ना गाव पालतं घातलं तर रॉकी गावला नाही.
अरे त्याला काही कर, पण पकडूनच आण त्याला, शोधून आण.
आता बबनराव कुठं म्हणून कुठं हुडकायचं?
बबन पाटलांच्या इज्जतीचा विषय आहे, त्याला तो मला भेटला पाहिजे. त्याला इतका हाणणार आहे ना तुला, आता ते आल्यावरच कळेल. फक्त त्याला घेऊन ये.
अहो मी तुम्हाला आधी पण सांगितलंय, तुम्हाला हाणलं म्हणजे मला हाणलं.
हा, म्हणून तुला सांगतोय, त्याला घेऊनच ये माझ्याकडे, तसा येऊच नको तू.
अला, कुठं बरं हुडकतो माझ्या ह्यानी, फक्त फोन करतो तुम्हाला मी लगेच.
उडक तू काही कर. हा जा, चालतंय, जा जा जा, मी आहे इथंच राहणार ते.
माझे नाव रॉकी, मी खेळतो अमेरिकेत हॉकी.
काय करू बघा रॉकी, तुला अख्खं गाव ना गाव हुडकलंय अख्खा दिवसभर. कुठं होता तू?
काय झालं रॉकी? काय झालं?
कुठं होता तू?
कुठं होतो मी? फिरत होतो.
थांब,
अरे काय झालं? सायकल बस. लग्न ठरलं काय परत तुझं?
काय करायचं सायकल बस
सायकल
बस. अरे सरळ बस,
कसं असं?
मारीला तुला मग मारा बस.
हा, बस तू तिकडे. असं बसायचं का?
थांब तिथं थांब, असं फोटो काढतो.
अरे नको नको नको. काय झालं?
हॅलो बबनराव, लवकर लवकर या, माझ्या त्या ह्याच्या पैसे चारी पैसे रॉकी गावला, लवकर या.
हा ठीक आहे ठीक आहे, मगाच्या ठिकाणी या, ये लवकर. हा चालतंय, ये ये ये.
काम आहे महत्वाचं, इतकी काय गडबड चालली? कोणाला फोन केलता तू?
अरे कुणाला पण करू दे, कुठं होता तो सकाळ धरणं? अरे तुझ्यासाठी लका पिझ्झा आणलाय मी.
पिझ्झा आणलाय?
मग ठेवलाय एका ठिकाणी बस.
कुठे आहे? मला मला लय आवडतो. दिवसाला मी अमेरिकेत दोन दोन तीन तीन पिझ्झा खायचो.
मग त्याच्यासाठीच का तुला आणलंय, पण तू काय दिवसभर गावा नाही तर.
हा चल चल चल, चालू चालू का मी? हा हा येते की अमेरिकेत.
चालो येते का पण? हा, चालो हे कर दे
ही काय कसली सायकल? आमची लय भारी सायकल आहे.
बस, तुला चांगला पिझ्झा दे, चांगला पिझ्झा देतो. पाडू काय नको र.
हा, कसली भारी सायकल आहे.
हॅलो बबनराव, तयारीत राहा, शिकार घेऊन आलो शिकार.
गोटू कसली सायकल आहे ही? गोटू कोणाला फोन केलता रे?
पाडू काय नको. जमते का तुला सायकल?
अरे कुठे पिझ्झा गोटू?
भाऊ इथं
गोटू कुठे आहे पिझ्झा?
एक
बबनरावनी खाल्ला काय पिझ्झा? पिझ्झा खाल्ला का तुम्ही?
बबनराव कडे पिझ्झा होता, तू बबनराव बघून द्या.
खाल्ला काय पिझ्झा? खाल्ला का तुम्ही? ए तुम्हाला तसलं काही सांगू नको, तू घेऊन आला मला, तू पिझ्झा दे. गोटू
कुठं होता तू? तुला किती शोधायचं?
गोटू काय म्हणतोय? पिझ्झा कुठे आहे माझा?
पिझ्झा तुला देतो की लगेचच देतो.
पिझ्झा द्या बबनराव, द्या पिझ्झा. बबनराव अजून अजून, बबनराव अजून.
पिझ्झा खातो, पिझ्झा पिझ्झा pizza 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 खातो, पिझ्झा खातो, पिझ्झा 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 खातो.
दिवसभर पावलंय Babanrao. हाना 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 बबनराव, हाना हाना
अरे काय उड्या मारतोय? धर की गोट्या, धर धर.
हाना तुम्ही बबनराव, हाना हाना. दिवसभर कुठं होता? कुठं होता?
किती शोधला तुला?
कुठं होता? कुठं होता?
बोलून मला पिझ्झा खायला देतो म्हणून मला मारलं काय? माझं पण नाव रॉकी, तुम्हाला मी दाखवतोच कसा बदला घेतात ते. मला दाखवतो डाळिंबच नुसतं चोरून बघत नाही ना? चांगले डाळिंब.
डाळिंब सोडले मालक आहे मी, उचलून आपटे.
माझे नाव रॉकी, मी खेळतो अमेरिकेत हॉकी.
तू माझ्या रावणातलं तोडलं कसं डाळिंब इथलं?
डाळिंब डाळिंब खायला काय परवानगी लागते तेव्हा?
परवानगी काढल्याशिवाय जमतंय का?
काय मला दोघ जणांनी दम दिलाय की तुमच्या रानातली डाळिंब घेऊन ये म्हणून.
कोण आहे ते मला दाखव दोघं.
काय करतो, ही डाळिंब घेऊन पुढे जातो, तुम्ही माझ्या मागणं या.
बर बर बर.
घेतला का नाही बदला?
घेतला लागा लागा, शोधून आणला ते लय बरं झालं बरं का.
मग आपल्याला सुद्धा
माझं मनाचं समाधानच केलं भाऊ तू.
गोट्या बाई म्हणतात.
गटू
तो
हे कशाला आलंय? मारेला मी ह्याला बबनराव परत.
तुम्ही मला मारलो, पण तुम्हाला वाटलं असं मला लाग आला, पण लाग नाही आला मला.
तुझं काय काम आहे रे परत? मग
तुम्ही पिझ्झा नाही दिला, पण मी तुमच्यासाठी काय आणले माहितीये का?
आता कसलं
डाळिंब आणले, डाळिंब लय भारी डाळिंब आहेत, ताजी ताजी आणल्यात.
डाळिंब आवडीचा पदार्थ आहे बबनराव. हो खरंच पोर गरम.
थांब ए, थांब थांब थांब.
मी लय खाल्ल्यात, तुम्ही खावा, मी जातो.
ए अरे थांब ए.
खावा खावा तुम्ही.
ए बरं जा जा तू. ए मूर्खा, बघ नाही तर बदला घ्यायसाठी त्यांनी काहीतरी हे केलं असेल. अरे तसं नाही कळणार का, आतमध्ये फोड. अरे फोडून बघ बाबा, फोडून विष बिष का लावून तो व्हायचा उद्योग.
अ बबनराव, मी तसलं काही मानत बिनत नाही काय खायची वस्तू.
अरे मानायचं नाही बाबा, ही फोड बघ वास येतोय का, खाय खा की बघ की.
बघा की वास.
नको बाबा, मला नको पहिल्यांदा, तुझं तू.
तुम्ही ना खाऊ काय, माझा मी
नाही मी खातो, पण अगोदर तू चेक कर. जा घरी घेऊन तू, आणि घरची मारून टाक. काय तुला अक्कल आहे का?
हो बबनराव कधी खायला असं झालंय मला.
अरे खा की बाबा, खा तू, पण बघ ना त्याचं काय बाबा खरं या. औषध बिवषध मारलेलं असल्यावर काय करतो उद्योग.
तुम्ही म्हणताय बरं का तसं, आपण एक फोडून बघायचं.
हा फोडून बघ, फोडून बघ आणि मग खा.
एक तेरा, एक मेरा और ये भगवान किशन का, वो भी मेरा.
मेरा, तेरा, मेरा.
डाळिंब कोणी तोडला?
ए, कुणी तोडलं या?
कोण तोडला?
हो, कोण आहे तुम्ही?
तोडलं मालक आहे वावराचा मी.
कुठल्या वावराला?
आणि मग
वावराचा अख्ख्या मालक आहे मी.
आम्हाला का मारताय?
मग चोरलं कसं डाळिंब?
कुणी चोरलं हे सांगोटे?
आम्हाला त्या अमेरिकेच्या पाहुण्याने आणून दिलंय.
अरे अमेरिकेचा पाहुणा हिथं घेऊन येतोय काय?
तुम्हाला माहिती का मी कोण आहे? गावचा बबनराव पाटील आहे.
कोण आहे? बबनराव पाटील आहे म्हणत.
असलं काय बोलताय?
मग वावरात कसं शिरला?
ये नाही.
हा.
बबनराव इकडे या, उसात या. राव लय हाणलंय राव.
अरे काय गरज होती का तुला? म्हणत होतो ना त्या रॉकीचं नको ऐकू नका, घेतला नाही बदला.
जायचं.
चल तू चल.
बबनराव डाळिंब डाळिंब बबनराव.
अरे कशाला डाळिंबाच्या नादी लागतोय बाबा, गप तू चल, परत हाणतेल,
काय रे डाळिंब, डाळिंब
परत हाण.
तुला कोण?